तर नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण सोयाबीन पिकातला सर्वात जास्त महत्त्वाचा विषय घेतलेला आहे आज. तर आज सोयाबीनवर पुडी चलून येणारी जमिनीतून बुरशी, जे आपल्या शेंग अवस्थेत ज्यावेळेस संपूर्ण फुलं शेंग अवस्थेत रूपांतर होते त्यावेळेस जमिनीतून जे अटॅक बुरशी करते आणि करते, त्यासाठी आपण जबरदस्त ते अटॅक करू नये म्हणून आपण ड्रेचिंग करत आहोत. तरी आपण ड्रेचिंग कशाची करत आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटी सांगणार आहे मी. आणि ड्रेचिंग कशी करायची, एकरी किती किलो प्रमाण वापरायचं याचं हे सर्व सर्व विषय ह्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेला आहे. तरी बघू शकता हा 20 लिटरचा पंप आहे आणि आपण एका किलोमध्ये 3 पंप करत आहोत. एका किलोमध्ये 3 पंप म्हणजे आपल्याला एकरी 4 किलो लागत आहे, जे आपण बुरशीसाठी वापरत आहोत. तरी बघू शकता आपण कोणते घटक वापरायलो तर ड्रेचिंगसाठी आणि ड्रेचिंग कशी करायची हे शेवटी मी ते सुद्धा दाखवणार आहे. तर परभणी विद्यापीठातून आपण ट्रायकोडर्मा आणलेला आहे, जे जमिनीतून उद्भवणाऱ्या रोगांचे नियंत्रण होऊन पिकाची जोमदार वाढ होते. निरनिराळ्या ट्रायकोडर्मा बुरशीचे मिश्रण. तर आपण हा पुडा 200 रुपयाला आहे आणि सर्व जे आपण बुरशी व जे आपण रासायनिक बुरशीनाशकं वापरतो तर त्या बुरशीनाशकाचा आपल्याला रिझल्ट भेटत नाही. यामध्ये एकदम जिवंत जीवाणू आहेत आणि लगेच जमिनीमध्ये आपल्या जे बुरशी चढते तर त्या बुरशीवर जमिनीमध्ये मुळावर अटॅक होऊ देत नाहीत. आणि बरेच शेतकरी इथून पुढे KDS, आता KDS 753, KDS 726 आणि फुले दुर्वा 992 या व्हरायटीवर या संपूर्ण जास्त दिवस घेणाऱ्या व्हरायटी आहेत. त्यामुळे या व्हरायटीवर जास्त अटॅक ते या व्हरायटीवर होतो मूळकुजाचा. तरी इथून पुढे आपल्या जमिनीत अशाच बुरशीजन्य रोग येण्यासाठी आपल्याला असाच काहीतरी विलाज करावा लागेल. त्यासाठी बघू शकता आता आपण हे विरघळणार आहोत पाण्यामध्ये. तर बघू शकता यामध्ये पावडर आहे आणि हे पावडर आपण 3 पंप करत आहोत एका एका किलोचे. तर असा टाकायचा.
त्यानंतर चांगलं मिश्रण करून घ्यायचं याचं. एकदम संपूर्ण जीवाणू पाण्यामध्ये मिसळले एकदम ते जीवाणू पाण्यामध्ये असे मिसळले जावेत. आणि आपण गेल्या वर्षी या ट्रायकोडर्मा बुरशीनाशकाचा आपण गेल्या वर्षी 1 एकरवर आपण प्रयोग केला होता, तर आपल्याला एकदम जबरदस्त रिझल्ट त्यामध्ये भेटला होता. रासायनिक बुरशीनाशकाकरता एकदम नंबर 1 आहे ही बुरशी, कारण ही विद्यापीठातच भेटली जाते. ओरिजिनल बुरशीनाशक आहे हा ट्रायकोडर्मा. व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटी दाखवणार आहे मी एक कशी ड्रेचिंग करायची याची. पाणी टाकल्याच्या नंतर हा एक डबा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा असा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, जे आपण ड्रेचिंग करत आहोत या प्लॉटला 37 ते 38 दिवस कंप्लीट झालेले आहे. आणि ही ड्रेचिंग आपल्याला अशी करायची आहे, असा नळ लावून द्यायचा आहे, नवजल काढायचं आणि 2 तासामध्ये असे चालायचं आहे. आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी कोणी नाही, त्यामुळे आपण स्वतः व्हिडिओ बनवलेला आहे हा. तर बघू शकता पुढे चालून आपल्या सोयाबीनवर जे जमिनीतून बुरशी तयार होतात, जमिनीतून बुरशी केव्हा तयार होतात, ज्यावेळी आपण फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होतं त्यावेळेस आपली शेंग अवस्था भरण्याची ही असते टायमिंग, त्यावेळेस बुरशीजन्य रोग जमिनीतून अटॅक करतात. त्यामुळे मूळकूज आणि जे आपण आकस्मिक मर म्हणतो ते त्यावेळेस आपल्याला दिसून येते. आणि जास्त करून हे KDS 753 long जे व्हरायटी आहे त्या व्हरायटीवर आपल्याला जास्त दिसते. तर ते रोग येऊ नये म्हणून आपण ही ड्रेचिंग करत आहोत. तर बघू शकता एकरी 4 किलो आपण ट्रायकोडर्मा वापरत आहोत. प्लॉट बघू शकता एकदा. तर एकदा प्लॉट बघू शकता आपण कसा प्लॉट बसलेला आहे, एकदम जबरदस्त प्लॉट बसलेला आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, मात्र व्हिडिओ सगळ्याच्या फायद्याचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा.
तरी चॅनलला ज्या ज्या सबस्क्रायबर केलं नाही, नवीन जे आपले व्हिडिओ पाहतात, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण अशीच नवीन नवीन माहिती आपण यूट्यूब चॅनलला टाकत राहणार आहोत. कारण आपलं जे नियोजन आहे एकदम काटेकोर पद्धतीनं परफेक्ट नियोजन आहे. आपल्याला जर सरीवरंब्यावर टोकन पद्धतीनं जर जास्त उत्पन्न जर घ्यायचं असेल तर आपल्याला एकदम काटेकोर पद्धतीनं नियोजन करावं लागेल. आपलं आता फक्त ये तर ये ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. प्रत्येक व्हिडिओमध्ये संपूर्ण नियोजन मी या यूट्यूब चॅनलला टाकणार आहे. तरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तरी धन्यवाद.